नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे उमेदवारी अर्ज दाखल केला कोणत्या गटातून अर्ज दाखल केला आणि काय विषय नाही तुमच्याकडे सगळ्यात महत्वाचं म्हणजे समाजसेवा करत असताना आज जनतेसाठी जे काम करायचं आहे आज या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामधून आम्ही ललिता सुरेश सोनोणे बजाजनगर वडगाव कोलाटी पन्नास ओबीसी या प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे आणि नक्कीच बजाज नगर वासियांच्या या आज जो निर्णय आहे हा ज्या हिंदुत्व पक्षाच्या नजरेतून जे काम केलं जातं ज्या गोष्टीची विचारधारा आज सगळ्यात महत्वाची समजली जाते आणि जनतेसाठी काम करणारा जो वर्ग आहे तो हिंदुत्वाच्या माध्यमातून आज या प्रवर्गात बघायला मिळतो परंतु ज्या ज्या वेळेस आपण जे काम करतो त्याची पोचपावती मिळाली पाहिजे या पोचपावती मिळाल्याच्या माध्यमातूनच आज हा फॉर्म या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून आम्ही भरलेला आहे आणि मला नक्की विश्वास आहे माया माऊली सर्व जनता याचा योग्य असा निर्णय देणार आहे आणि येणाऱ्या या, ये या पाच तारखेला या मतदान रूपी माध्यमातून ललिता सुरेश सोनोने व आमचे या गटातून उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून मशाल चिन्ह समर्थ नगरच्या ज्या डेव्हलपमेंटच्या ज्या गती पाहिजे जसं वेगवेगळ्या वेग पर्याय आहे रस्ते आहे ड्रेनेज आहे यामध्ये कचऱ्याचे प्रश्न आहे स्थानिक पातळीवरचे जे प्रस्थापित लोक आहे यांना या ठिकाणची या चाण असून सुद्धा अन्न सारखं का काम करणाऱ्या लोकांना धडा शिकवण्याचं काम आता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनाचे हे सेनापती हे सेना ही सर्व सेना या ठिकाणी करणार आहे आणि आमची सर्व टीम बजाज नगरची मोठी टीम आहे या ठिकाणी आज या प्रयत्नातून आम्ही बजाज नगरचा पन्नास गट आणि गट एक्कावन्न आम्ही सर्वजण या मोठ्या शितापीनं लढणार आहोत आणि माय जनता आम्हाला नक्कीच याच एक वेगळं रूप ही जनता आम्हाला देणार आहे आणि मशाल चिन्हा तो बटन दाबून येणाऱ्या पाच तारखेला नक्कीच आमच्या पदरामध्ये या जनताच्या पदरामध्ये योग्य विकासाची दिशा पोहोचवण्यासाठी आम्हाला योग्य त्याचं पायी बनवणार आहे एवढं बोलतो आणि आजच्या या प्रयत्नाला माझं सर्वस्व या माय जनताच्या आशीर्वादाने मी अर्पित करतो आणि येणाऱ्या पाच तारखेला आम्हाला योग्य न्याय द्यावा असे सर्व जनताला अपील करतो आणि आव्हान करतो की मशाल या चिन्हा समोरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावं नगर प्रभागामध्ये इंडस्ट्रीज खूप आहे आणि तिथल्या स्थानिकांना रोजगाराचा मोठा प्रश्न आहे येत्या काळामध्ये तुम्ही त्याला कसं बघता आज आम्ही या परिसरामध्ये बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत बरेच लोक या ठिकाणी पदाधिकारी बनलेले आहेत कोणी या ठिकाणी निवडून आलेले आहे पण ते काम व्हायला पाहिजे ते काम झालेलं नाही आहे आज या माध्यमातून आम्ही काम करण्यासाठी आता पुढे विकासाची जी गंगा वायाचं काम करणार आहोत त्याचे आम्ही आता पाईक बनणार आहोत आणि आम्ही ते नक्की करू